घोळ असल्याचं समोर आलंय. माजी नगराध्यक्ष न्यूजुमनिसा मोहम्मद सजाद यांचंच नाव मतदार यादीमध्ये चार वेळा असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. प्रभाग दोन मध्ये तीन वेळा तर प्रभाग तीन मध्ये एक वेळा त्यांचं नाव असल्याची माहिती समोर आली आहे. मतदार यादी न्यूज एटीन लोकमतच्या हाती लागली आहे. दुसरीकडे बिहार राज्याच्या निवडणुकीमध्ये तीस टक्के मत मिळवून भाजप सत्तेत येईल असा दावा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार उत्तम जानकर यांनी केलाय. मतचोरीच्या विरोधात राज्यामध्ये वातावरण तापलेलं असताना आमदार उत्तम जानकर आणि तेही विरोधी पक्षातले आमदार असलेले उत्तम जानकर यांनी बिहार विधानसभा निवडणुकीच्या निकालासंदर्भातील दाव्यांना नव्या चर्चांना तोंड फुटलेलं आहे. तर भाजपचे उमेदवार दहा हजारच्या फरकानं निवडून येतील. यामध्ये सत्तर टक्के मत विरोधी पक्षांना तर तीस टक्के मत भाजपला पडतील. देशापुढे कमी मत मिळवून भाजप सत्तेत आलं असं चित्र उभं केलं जाईल. यामध्ये एक प्रकारे मत चोरीच होईल अशी शंका मांडत बिहार निवडणुकीचं गणित उत्तम जानकर यांनी मांडलेलं आहे.
तीस टक्के मतामध्ये बी जे पी त्या ठिकाणी सत्तेवरती आलेली असेल आणि सत्तर टक्के मतदान हे विरोधकाला देऊन सुद्धा ते पराभूत झालेले असतील, अशा प्रकारचा निकाल त्या ठिकाणी असेल.
बिहारमध्ये.
त्याच्यामध्ये काय केलं जाईल मी सांगतो. प्रशांत किशोरला चार टक्के पाच टक्के मतं आहेत, तर ती आर जे डीची मतं दहा टक्के त्या ठिकाणी वर्ग करणार, त्यांना पंधरा टक्के मतं देणार. तेज प्रताप यादव हे वेगळ्या बाजूने लढतायत, त्यांना सुद्धा या काँग्रेसची आणि आर जे डीची मतं पाच टक्के पडणार असतील तर त्यांना दहा टक्के वर्ग करणार. एकूण मतदान तीस टक्के झालं, पाच टक्के इधर उधर जातील समजा, राहिले किती? पस्तीस टक्के मतदान, पासष्ट टक्के मतदान राहिलं. पासष्टमध्ये आर जे डीला पस्तीस टक्के मतदान दाखवतील आणि बी जे पीला तीस टक्के मतदान दाखवतील. पण आर जे डीचे उमेदवार आहेत ते लाखाच्या फरकाने पन्नास उमेदवार निवडून आणतील आणि भारतीय जनता पार्टी मात्र आपले उमेदवार आहेत ते वीस हजार दहा हजाराच्या फरकाने, पण सत्तेचं गणित एकशे पंधराचं लॉजिक जुळवणारे त्या ठिकाणी किंवा एकशे दहाचा आकडा जुळवणारे असतील, अशा पद्धतीचा प्रोग्रॅम बिहारमध्ये त्यांनी केलेला असणार. आणि तुम्हाला हे चित्र उद्या टी व्ही मीडिया तुम्ही अनालिसिस करताना काय करणार, फक्त तीस टक्के मतं घेऊन सुद्धा बी जे पी सत्तेवरती गेली.